Sarvmanthan news Maharashtra.
Nashik Trimbakeshwar येथील संतश्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराज यांच्या दिंडीचे राहुरीत काल 30 जून रोजी सायंकाळी 6 वाजण्याच्या दरम्यान आगमन झाले. तर आज सोमवार दिनांक 1 जुलै रोजी सकाळी 7:30 वाजता पालखीचे राहुरीतून विठ्ठल नामाच्या गजरात पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान करण्यात आले. महाराष्ट्रातील सर्वात मोठी दिंडी म्हणून ओळख असलेल्या नाशिक त्र्यंबकेश्वर येथील श्री संत निवृत्तीनाथ महाराज यांच्या दिंडीचे राहुरी शहरात काल रविवार दिनांक 30 जून रोजी सायंकाळी 6 वाजण्याच्या दरम्यान आगमन झाले. यावेळी शहरवासियांनी मोठ्या भक्तिभावाने या दिंडीचे स्वागत केले. यावेळी राहुरी नगर परिषदेचे मुख्य अधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे व पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली शहरात ठिकठिकाणी वारकऱ्यांसाठी उपाययोजना करण्यात आल्या होत्या. दिंडीच्या स्वागतासाठी खंडोबा यात्रा देवस्थानच्या वतीने रावसाहेब चाचा तनपुरे, शहरवासियांच्या वतीने हर्ष तनपुरे यांनी शहरातील भागीरथीबाई शाळा येथे वारकऱ्यांची भोजनाची, राहण्याची व्यवस्था करण्यात आली होती. शहरातील अनेक तरुण वर्गाने स्वयंसेवक म्हणून दिंडीतील विठ्ठल भक्तांना चहा, नाश्ता व पाण्याची व्यवस्था केली. तसेच शहरात स्वच्छता मोहीम राबवण्यासाठी राहुरी नगरपालिकेचे राजेंद्र पवार यांनी महत्त्वाची कामगिरी बजावली. विठ्ठल नामाच्या गजरात अवघी राहुरी नगरी दुमदुमून निघाली होती. सर्वत्र भगवी पताका हातात घेतलेले वारकरी बंधू भगिनी, मुखी पांडुरंगाच्या नामाचा गजर सुरू असलेले भक्तगण यामुळे राहुरी नगरी भक्तिरसात नाहून निघाले. संतश्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराज पायी दिंडीचे प्रचंड उत्साहात स्वागत करण्यात आले. मागील 175 वर्षाची परंपरा असलेल्या श्री निवृत्तीनाथ पायी दिंडीचे स्वागत, अल्पोपहार, भोजन व्यवस्था आदींची नागरिक व सेवाभावी संस्थांकडून करण्यात आली होती. दरवर्षीपेक्षा यंदा दिंडीमध्ये जास्त गर्दी जाणवत होती. जिकडे पाहावे तिकडे वारकरीच दिसत होते. दिंडीत सहभागी झालेल्या वारकऱ्यांसाठी ठिकठिकाणी विश्रांतीची व्यवस्था करण्यात आली होती. याचा मनमुराद आनंद वारकऱ्यांनी घेतला असल्याचे दिसत होते. दिंडीच्या प्रस्थान समयी चौकाचौकात तसेच रस्त्यावर ठिकठिकाणी साबुदाणा खिचडी, वडापाव, पिण्याचे पाणी, केळी, बिस्किट आदींच्या वाटपाची नागरिकांनी व्यवस्था केली होती. यावेळी दिंडीचे प्रमुख मानकरी मोहन महाराज बेलापूरकर, जयंत महाराज गोसावी, बाळकृष्ण महाराज डावरे, श्रीनिवास महाराज हिरवे, संत निवृत्ती महाराज संस्थानच्या अध्यक्षा कांचनताई जगताप व सर्व विश्वस्त मंडळाचा युवा नेते हर्ष तनपुरे व रावसाहेब चाचा तनपुरे यांनी सन्मान केला. निवृत्तीनाथ महाराजांची पालखी दिंडीमध्ये चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. दिंडीत चोऱ्या होऊ नयेत म्हणून काही पोलीस साध्या वेशात दिंडीत सहभागी झाले होते. दिंडी बंदोबस्तासाठी नाशिकचे एक अधिकारी व 5 पोलीस कर्मचारी, श्रीरामपूरचे एक अधिकारी व 5 पोलीस कर्मचारी, शीघ्रकृती दलाची एक तुकडी व एक अधिकारी, शिर्डी वाहतूक शाखेचा एक अधिकारी व 2 पोलीस कर्मचारी, राहुरीचे एक पोलीस निरीक्षक व 50 पोलीस कर्मचारी बंदोबस्तासाठी तैनात करण्यात आले होते. राहुरी शहरातील भागीरथीबाई शाळा येथे शहरातील नागरिकांसाठी निवृत्तीनाथाच्या पालखी दर्शनासाठी राहुरी शहरवासियांनी रांगेत उभा राहून दर्शन घेतले. तर राहुरी शहरातील सकाळी मुख्य बाजारपेठेतून रथ प्रस्थान करताना अनेकांनी दर्शनाचा लाभ घेतला.
यदक्षरम मनाख्येयम आनंदीम मज केवलम श्रीमन निवृत्तीनाथेति ख्यातम दैवतम आश्रय. आज या ठिकाणी संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांचा पालखी सोहळा 11वा दिवस आहे आणि राहुरी गावामध्ये या पालखी सोहळ्याचं मुक्काम आहे. गेली अनेक वर्षापासून ही परंपरा चालू आहे. निवृत्तीनाथ महाराज म्हटले की सर्व संतांचं अधिष्ठान आहे आणि संतश्रेष्ठ निवृत्तीनाथांच्या पालखीबरोबर चालणारा सगळेच भाविक फार भाग्यवान आहेत की ते संत निवृत्तीनाथांबरोबर चालतात. मी यावर्षी महिला अध्यक्ष आहे. खरं पाहायला गेलं तर मात्र माझ्याही जीवनातला हा सुवर्ण पर्वकाळ आहे तसं म्हणायला हरकत नाही, कारण हा ऐतिहासिक निर्णय आहे की मी महिला अध्यक्ष या ठिकाणी झालेली आहे.
ज्यांचे वाढायचे भांडे मोकळे झालेले असतील त्यांना विनंती आहे, कृपया आपण आतमध्ये जाऊन पुन्हा भांडे भरून घेऊन या बाहेर.
मी अध्यक्ष झाल्याच्या नंतर माझ्या मनामध्ये अनेक संकल्पना होत्या आणि त्या संकल्पना मी पूर्ण करण्याचा या ठिकाणी निश्चितच प्रयत्न करणार आहे की माझ्या महिलांसाठी मला वेगळं काय करता येईल याचा विचार मी करते.
इकडं मराठी शाळेच्या कोपऱ्यावर जे पुरुष मंडळी बसलेले, या बाजूला सुद्धा वाढायला कुणीच नाहीये. ज्यांचे आमटीचे भांडे मोकळे झालेले
माझ्या वारकऱ्यांसाठी मला काय वेगळं करता येईल याचा विचार मी सातत्याने करत आहे.
हो स्वयंसेवक स्वयंसेवक लोकांना जेवायला बसवले, आपण इथं काय करू राहिले?
वास्तविकता वारकऱ्यांसाठी अनेक सुखसुविधा आम्ही संस्थांच्या वतीने या ठिकाणी निर्माण केलेल्या आहेत.
या ना वाढायला,
मात्र पहिल्यांदाच संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ समाधी संस्थांच्या प्रस्थानला आदरणीय राजसाहेब आम्ही आणले होते.
वाढायला महत्वाचं आहे का काय? लोक उपाशी राहून द्यायचे का?
राजसाहेब एक वारकरी म्हणून प्रस्थानला आलेले होते. त्यानंतर आपल्या राज्याचे मुख्यमंत्री साहेब अनेकदा आपण पाहतो तर ते महापूजेला जात असतात, पण मुख्यमंत्री साहेबांना विनंती केली आणि मुख्यमंत्री साहेब निवृत्तीनाथांच्या पालखी सोहळ्याला भेट द्यायला आले. ही मात्र अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. आणि निर्मल वारीतनं आम्ही 2.25 कोटीचा निधी मंजूर करून आणलेला आहे. वारकऱ्यांसाठी टॉयलेटची सुविधा आपण या ठिकाणी देतोय. नवे नवे तर मात्र टँकर आहेत पाणी पिण्याचे, ॲम्ब्युलन्स आहेत, वॉटरप्रूफ मंडपाची देखील व्यवस्था आपण करतोय. आणि मात्र आम्ही आमच्या जिल्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीने सुविधा केली. मी नगर जिल्ह्यातल्या अधिकाऱ्यांना विनंती करेल की आपण सुद्धा निर्मल वारी करता पाठपुरावा करावा, म्हणजे त्या पद्धतीने वारकऱ्यांची व्यवस्था होईल. तसं बऱ्याच गावांमध्ये चांगली प्रकारची व्यवस्था झालेली आहे, त्याबद्दल शंका नाही. पण अनेक सुखसुविधांसाठी आपण पाठपुरावा केला तर नक्कीच, कारण आमचा अहमदनगर जिल्ह्यामध्ये निवृत्तीनाथांचा सगळ्यात जास्त मुक्काम आहे, तसा पाठपुरावा आपण केला तर 100% त्याची मदत आपल्याला होईल. तसं अहमदनगर जिल्ह्यातील मात्र सगळेच जे काही वारकरी आहेत ते वारकरी अत्यंत उत्साहाने निवृत्तीनाथांची वाट पाहतात आणि मात्र स्वागतही तेवढंच धडाक्याने करतात. म्हणून सगळ्या अहमदनगर जिल्ह्यातल्या व्यक्तिशः सगळ्या वारकऱ्यांचं मी अध्यक्ष म्हणून संस्थांच्या तर्फे मनापासून ऋण व्यक्त करते आणि याही पुढे निवृत्तीनाथांनी मला जी संधी दिलेली आहे त्या संधीचं सोनं करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आदरणीय संदीप भाऊ जे आहेत त्यांनी, संदीप भाऊ शर्मिले त्यांनी मात्र त्या ठिकाणी अनेक 2-3 गावांमध्ये आमची चांगल्या पद्धतीने व्यवस्था केली, त्यांचंही मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करते.
Sarvmanthan news Maharashtra, Rahuri, Ahmednagar.